अरे तुमचा तुमचा आवाज संपत नाही तोपर्यंत मी रोल करा, नाहीतर पॅकअप करा. हे जे बोलणं संपत नाही तोपर्यंत काय बोला, एकदा तर काय ते बोला ना. हे बघा आता हे आलं बघा. हां हां आणखी
रोल करा नाही तर झोल करा.
हां ते झोलच जास्त करत.
साहेब, अमोल कोल्हेंनी असं
एक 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 मिनिट, एक एक बोला. हां, कोण आहे कॅप्टन?
अमोल कोल्हेंनी असं वक्तव्य केलेलं आहे की छगन भुजबळ हे shirur loksabha मतदारसंघामधनं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मुख्यमंत्र्यांचं त्यांचं असं बोलणं आलं होतं, परंतु तुम्ही न
असं नाही, परत प्रश्न विचारा.
अमोल कोल्हे असं म्हटले साहेब की माझ्या विरोधात छगन भुजबळांना शिरूरमधून लढवण्याचं प्लॅनिंग होतं,
मुख्यमंत्र्यांचं.
पण त्या तुम्ही नकार दिल्यामुळे.
तुम्ही तशी सहमती सुरुवातीला तुम्ही तशी सहमती दाखवली होती.
हे प्रश्न
नाही नाही नाही,
सुरुवातीला तुम्ही तसं
no no never, don't put this wrong words in my mouth.
no नाही.
हो
कधीच नाही. मी कशाला जाईल तिकडे?
हां हां.
असं आहे की मी मुख्यमंत्र्यांना दोष देत नाही. ज्यावेळेला ठरलं की आता जवळजवळ भुजबळ फायनल झाले नाशिकमध्ये आणि म्हणजे तुम्हाला मी सांगितलं ते सगळं वरून आलं वगैरे सगळं ते दिल्लीवरून ठरलं वगैरे, आणि मुख्यमंत्र्यांना अडचण होती की म्हणजे आमची सीट आहे म्हणजे गोडसेची, तर मग त्यांना पण अडचणीच होतं. म्हणून त्यांनी एक गुड फेथमध्ये त्यांनी निश्चितपणे मला फोन केला आणि सांग विचारलं की ओबीसी समाज, माळी समाज शिरूरमध्ये पण खूप आहे, तर तुम्ही तिथे लढू शकता का? त्याचा हेतू हा होता की मग मी जर तिकडे गेलो तर नाशिकचा तिढा सुटेल, हा त्यांच्या पाठीमागचा एक चांगला हेतू होता. प्रयत्न ते करणार काय गुड फेथमध्ये, त्यांची काही चूक आहे अशी भात नाही. परंतु मी त्यांनाही सांगितलं की बाबा ठीक आहे, ओबीसी समाज तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये आहे, बरं सगळीकडे मी जातो, भाषणं करतो आणि येतो, माझा संबंध जास्त कुठे येतो? सगळ्यात जास्त नाशिकमध्येच असतो मी. नाशिकमध्ये जे आहे आमदार अमुक अमुक पालकमंत्री म्हणून सगळं काम, त्याच्यामुळे मी काही नाशिकमध्ये म्हणजे नाशिक बरं मी काय मागितलेलं नाही, त्याच्यामुळे नाशिक जर मिळत असेल तर नाशिक सोडून दुसरीकडे मला पाहिजेच म्हणून मी कुठेही जाऊन उभा राहील हे मी माझं म्हणणं नाही आणि ही माझी वृत्ती नाही. त्यांनी सांगितलं दोन दिवस प्रयत्न जर विचार करा, ठीक आहे म्हटलं, बस that's all. काय आणि शक प्रश्नच येत नाही ना. म्हणजे मी असं थोडंच आहे की मला पाहिजे तिकीट मग इकडून जा तिकडे तिकडून जा तिकडे. त्यांनी सांगितलं नाशिकहून उभं तुम्ही राहा, पार्टीने सांगितलं वरून काय ठरल्याप्रमाणे, म्हणून मी तयार झालो होतो.
आणि बाकीचे कुठेच जायचा काही प्रश्नच येत नाही ना. तसंच अनेक ठिकाणी मागणी होती. अनेक ओबीसीच्या ह्या रॅली ज्या झाल्या त्यातून अनेक ठिकाणी साहेब इकडे उभे राहा, तिकडे उभे राहा, तिकडे उभे राहा. परंतु <laughs> मी जे काय असेल हे नाशिक आता ठरलेलं आहे, मिळालं तर नाशिक, नाही मिळालं तर काही नाही, आपल्याला नाशिकमध्ये काम करायचं करत असतो आपण.
साहेब, यशवंतराव चव्हाणांना भारतरत्न देऊ असं जाहीरनाम्यामध्ये अजित पवारांनी म्हटलेलं आहे. मात्र जयंत पाटील म्हणाले म्हणालेत की अशा पद्धतीची मागणी जी आहे ती जाहीरनाम्यामध्ये केली जाऊ शकत नाही.
हां,
अशा पद्धतीची मागणी जी आहे ती जाहीरनाम्यामध्ये केली जाऊ शकत नाही असं जयंत पाटील म्हणतात.
असं कुठल्या कायद्यात वगैरे काय म्हटलं तर दाखवा कायदा किंवा निव निवडणुकीचं काय बुक वगैरे काय असेल तर दाखवा की अशी मागणी होऊ शकत नाही. तर मागणी काय, काही मागण्या होऊ शकतात. आम्ही हे असे प्रयत्न करू, त्याचे प्रयत्न करू, त्याचे प्रयत्न, त्यात चूक काय आहे? मागणी करायला त्याच्यामध्ये चुकीचं असं काय आहे?
साहेब, अ, पंकजा मुंडे असं म्हणालात की प्रीतम मुंडेंना त्या ठिकाणी उमेदवारी नाकारली बीडमधून, तर त्यांना नाशिकमधून मी उभं करू शकते असं त्यांचं म्हणणं आहे. कसं बघता याच्याकडे?
आता काय सांगू त्यांना, माझं सांगणं आहे की बीडची जी निवडणूक आहे काहीतरी तेरा तारखेला, कृपया त्याने त्यांच्यावर पूर्ण लक्ष कॉन्सन्ट्रेट करावं.
हो.
काय ते निवडून येणं महत्त्वाचं आहे, तिकडे तुम्ही प्रयत्न पूर्ण करा. नाशिकमध्ये उमेदवार नाहीत म्हणून काही अडचण अशातला भाग नाही. नाशिकमध्ये खूप उमेदवार आहे हीच अडचण आहे. <laughs> हा, मग ती बी जे पीकडे आहेत, ती शिंदे गटाकडे आहेत आणि ते आमच्या राष्ट्रवादीकडे सुद्धा आहेत. काय अगदी बी जे पी किंवा इतर समजा ओबीसीचे अगदी वंजारी समाजाचे जरी म्हटले तर तरी आमच्याकडे हेमंतराव धात्रक सारखे लोक आहेत, ते बाळासाहेब सानप सारखे आहेत, उदय सांगळे साहेब एक नवयुवक सुद्धा आहे. खूप आहेत ना इकडे उमेदवार. हा, तुम्ही बीडमध्ये जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करा, सगळ्यांना बरोबर घ्या आणि कुठल्याही परिस्थितीत निवडून या. आज ती गरज आहे या सगळ्या समाजाची. ठीक आहे.
साहेब, अं, कधीपर्यंत तिढा सुटेल असं वाटतंय? आता अगदी दोन तीन दिवस उरले आहेत उमेदवारी अर्ज भरण्याला सुरुवात होण्यासाठी.
उद्यापासूनच उमेद.
आता हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायचा, हे मला माहीत असतं काय कधी प्रश्न पर्यंत हे सुटणार तर मी माझं स्टेटमेंट जे आहे केलंच नसतं आणि उमेदवारी मागे घेतली नसती. ठीक आहे, सगळ्यांना
साहेब, वडेट्टीवार असं म्हणाले कालच्या दिवशी की अ, तुम्हाला उमेदवारी अ, जर दिली असती, तुम्ही केंद्रात जर गेला असता तर तुम्हाला जी ईडीच्या माध्यमातून ज्यांनी कारवाई केली त्यांच्या छातीवर बसून तुम्ही मूग दळले असते, असं त्यांचं प्रतिक्रिया आहे.
ठीक आहे, एवढं खरं आहे की उमेदवारी भेटली असेल निश्चितपणे निवडूनही आलो होतो. कार कालसुद्धा ब्राह्मण सभा आहे, त्यांनी पत्र आणून दिलं, अनेकांना माहिती आहे की आम्ही तुमच्याबरोबर उभे राहा. काल सगळे जे उद्योजक आहेत नाशिकचे ते आले होते, तुम्ही उभे राहा. विणकर समाजाचे ते आले, ते उभे राहा. प्रत्येकजण उभे राहा. म्हणजे वातावरण चांगलं असतं, मी निवडून आलोही असतो. परंतु तर ठीक आहे, ते जरला तरला काही अर्थ नाही आहे. परंतु वडेट्टीवार यांनी जे काही माझ्याबद्दल दोन शब्द चांगले बोलले त्याच्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
म्हणजे चांगलं बोलतात, व्यासपीठावर येत नाही, दुःख आहे.
तर ते ठीक आहे. आता प्रत्येक पक्षाचं काही काही वेळेला काही अडचणी असतात, काय असू शकतात, नाही असं नाही, पण ते विरोधी पक्ष नेते आहेत काय. आणि राजकारणामध्ये मी कुणाला शत्रू समजत नाही, विरोधक समजतो. विरोधक असतात, आपापल्या पक्षाचं मत मांडत असतात, बोलत असतात, कधी प्रेम व्यक्त करीत असतात, कधी कधी काही लोक जे आहे म्हणजे मी असं म्हणणार नाही की काही लोक पुतना मावशीचं प्रेम व्यक्त करत, असंही नाही, ते खरं प्रेम व्यक्त करत असतात, कारण मैत्रीचे संबंध असतात.
साहेब, नाशिकवर आपला दावा कायम आहे. आपल्या कुटुंबियांपैकी कुणाला उमेदवारी मिळेल अशा पद्धतीची देखील कालपासून थोडीशी चर्चा सुरू आहे.
आहे ना, आहेत मुळात, का नाही. हे काय, हे माझे कुटुंबीय आहेत, देवीदास पिंगळे हे म्हणजे माझे कुटुंबीय आहेत, का रवींद्र पवार साहेब, हे सगळे माझे कुटुंबीय आहेत, का नाही त्यांनी उभं राहायचं?
साहेब, तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात नाही आणि एकूणच महायुतीच्या राज्याच्या नेतृत्वानं उमेदवारी जाहीर करायला उशीर केला, त्याच्यामुळे अनेक ठिकाणचा ओबीसी समाज असेल किंवा माळी समाज असेल हा नाराज झालेला आहे. याचा फटका महायुतीला बसू शकतो असं वाटतं का?
तर मला कसं काय जाणार, मी काही ज्योतिष नाही आहे, पण लोकांच्या भावना ते व्यक्त करीत असतात. काय अनेक वेळा असं होतं, अनेकांच्या वेळेला काय काही सकारात्मक काही नकारात्मक अशा भावना ज्या आहेत निवडणुकीच्या वेळेला व्यक्त केल्या जातात. मला असं वाटतं की आता आपण त्या सगळ्या गोष्टी मागे ठेवून पुढे चालायला पाहिजे.
साहेब, निवडणुकीपूर्वी एकवीस एकवीस साखर कारखान्यांना निधी देण्यात आला होता राज्य सरकारकडून.
असं हा
यावरती संजय राऊत म्हणाले की हे मतं वळवण्यासाठी केलं गेलेलं आहे आणि निवडणूक आयोगाने लाच.
आणखीन एखादं काही एखादं शिल्लक असेल तुझा तर सांग मला, मी बघतो काय करायचं. नाही का? तर काय प्रश्न विचार.
गिरे लवकर घेणार.
हा झालं, हा
एकच होता आज, एकच होता, एकच होता आज माईक एकच होता.
काय होतं हो, तर दुसरा इथे लाग असा कुठेतरी हे काय याच्यात एक लावलेलं आहे.
मला यायला काय ना.
अरे तुमचा तुमचा आवाज संपत नाही तोपर्यंत मी रोल करा, नाहीतर पॅकअप करा. हे जे बोलणं संपत नाही तोपर्यंत काय बोला, एकदा तर काय ते बोला ना. हे बघा आता हे आलं बघा. हां आणखी
रोल करा नाही तर झोल करा.
हां, ते झोलच जास्त करतात.
साहेब, अमोल कोल्हेंनी असं वक्तव्य
एक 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 मिनिट, एक एक बोला. हां, कोण आहे कॅप्टन?
अम- अमोल कोल्हेंनी असं वक्तव्य केलेलं आहे की अं, छगन भुजबळ हे shirur loksabha मतदारसंघामधनं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मुख्यमंत्र्यांचं त्यांचं असं बोलणं.